हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. तर दोन दिवस झाले आपले व्हिडिओ येत नाही, तर त्याचं कारण असं थोडंसं चिवताई ओम सगळेच घरात आजारी होते, त्याच्यामुळं मला पण थोडासा त्रास झाला. जरा काल कणकणी आल्यासारखी झाली, म्हणून काल मी दोन दिवस सुट्टी घेतली. काल बुधवार आणि आज गुरुवार, तर दोन दिवस सुट्टी घेतली. बाजारला सुद्धा गेले नाही. दाजींना म्हटलं तुम्ही एकटेच जा. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार, म्हणून उपवास सोडण्यासाठी खूप असं छान केलेलं आहे. शेवयाची खीर केलेली आहे, मेथीची भाजी, बटाट्याची चटणी, वरण भात आणि त्याच्याबरोबर चपाती. तर सध्या मी करत आहे चपात्या आणि याच्यानंतर ना मला करायची आहे ती पूजा करायची आहे लक्ष्मीची आणि नाही का पोथी वाचन करायचं आहे.
देवपूजा.
तर आता चपात्या करून घेते पटकन.
माझ्या मम्मीने आज चपात्या करायला घेतल्यात आणि माझी मम्मी आज तुम्ही नोटीस केला असेल तिने जो ब्लाऊज शिवलेला तो
मी शिवलेला आहे हा ब्लाऊज. नवीन साडी आज घातली, म्हटलं चला घालावी नवीन साडी.
आणि इतकी सुंदर दिसतीये.
आणि माझ्या व्हिडिओची तुम्ही दोन दिवस खूप वाट बघितली असेल, पण जराशी आजारी असल्यामुळं मग मला कणकणी वगैरे आलती, तर नको म्हटलं जायला बाजारला. आळसच आला होता, कंटाळा खूप आला होता, तर म्हटलं नकोच जायला. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. सगळ्यांनी माझा व्हिडिओ मिस केलेला असेल.
तर मम्मीची साडी घातली आहे, मला ती खूप आवडली आहे.
आणि चिवताईच्या हट्टामुळे मी आज ही साडी घातलेली आहे. साडीला अजून पिको फॉल पण करायचा राहिलाय आणि हा ब्लाऊज मी स्वतः शिवलाय बरं का. चिवताईला चिवताई मला म्हणली, मम्मी तू घालतच नाही, नवीन साड्या तशाच पडून असतात. लेकीच्या हट्टापुढं मला कधीतरी झुकावं लागतं. <laughs>
नो,
नो काय बरोबर आहे.
तर आम्ही अशी छान अशी देवपूजा केली आहे, तर आम्ही त्याला दाखवतो. चपाती शिट्टम
हा टंपुकी
अशा प्रकारे चप म्हणजे जी चपाती आहे ती फुगलेली आहे आणि आता मम्मी लाटी लाटतीये,
चपाती लाटते, लाटी नाही म्हणत बाळा.
पोळी लाटतीये.
हा आपण चपाती म्हणतो, कोण पोळी म्हणतं. पुण्यामध्ये प्रॉपर पोळी म्हणतात त्याला.
तर आपण सगळं झालं तुम्हाला नक्की दाखवूया.
कृ लक्ष्मीची कृपा आपल्याला लाभावी, तिने आपल्या घरी सतत वास करावा, आपल्या संसार सुखसमाधानाने चालावा म्हणून अनेक भाविक लक्ष्मी देवीचे व्रत करतात. त्यांना उत्तम फल मिळते. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करून शेवटच्या गुरुवारी एक वर्ष हे व्रत चालू ठेवतात. या श्री लक्ष्मी व्रताच्या नियम, पूजा विधी व कहाणी, आरती इत्यादी दिलेले आहे. त्याप्रमाणे आपण सर्व विधी करावा. श्री लक्ष्मीच्या कृपेने सर्वांचे मनोरथ पूर्ण होते. ठेवावे.
व्रत नेम. व्रत व्रत क करणाराने गुरु अडचणी असेल तर दुसऱ्या कोणाकडून पूजा आरती करून घ्यावी. आपण उपवास करावा. एकादशी, शिवरात्र अन्य उपवासाच्या दिवशी गुरुवार फक्त पूजा आरती त्यांना नमस्कार करावा. नंतरच आपण भोजन करावे. गुरुवारी संध्याकाळी पूजा आरती झाल्यानंतर सर्वांना प्रसाद द्यावा. कोणत्याही महिन्यात पहिल्या गुरुवारपासून हा व्रतास सुरुवात करून ते अखंड वर्षभर पाळून शेवटी उद्यापन करावा. असंच समीपच आहे. तर माझी पोथी वाचन करून झालेलं आहे आणि आरती वगैरे झालेली आहे. पण तुमचे दाजी बाजारावरून आले आणि मला न सांगता कुठंतरी गेलेले आहेत आणि त्यांचा मोबाईलसुद्धा घरी राहिलेला आहे. बघू आता काय होतंय ते. दाजी कधी येतं ते. त्यांच्या मित्राबरोबर गेलेत बहुतेक. मी त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करते. आणि चला त्याच्यानंतर ना जेवण वगैरे करायचं आहे, उपवास सोडायचा आहे.